चला बघू शकताय ह्या पिटाऱ्यामध्ये काय आहे. <laughs> काय असेल? वाह, माय फेवरेट वडापाव आणि हे कढी. मस्तपैकी आहे वडापाव. बघू शकताय याला असं कसं कांदा चटणी कसं लागलंय पावाला घेते. आणि हे कढी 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 वडापाव. कढी वडापाव आणि खाली बघू शकताय चुरा पण किती आहे, एकदम गरम गरम आहे. हे बघा कांदा, यालाच चटणी पण लावलेली आहे आणि वडा असं मस्तपैकी. आणि इकडं मिरची पण आहे. चला आपण घेऊया. आहा हा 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 हा, कढी वडा मस्तपैकी, मिरची आणि बसतोय का आता इथं चुरा कसं आहे, मस्तपैकी आहे ना डिश, मला खूप आवडतं कढी वडा. चला या तुम्हीही खायला, मस्तपैकी कढी आहे, इकडे वडापाव आहेत आणि इथं मी घेतलेला आहे. चला या खायला.